सन 2024-25 या कालावधीसाठी मोडनिंब रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी डॉक्टर संतोष दळवी तर सचिवपदासाठी सुनील रेपाळ यांची निवड. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 29 जून वार शनिवार रोजी मोडनिंब येथे रोटरी क्लब ऑफ मोडनिंबची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत सन 2024-25 या एका वर्षाच्या कालावधीसाठी रोटरी क्लब ऑफ मोडनिंबच्या अध्यक्षपदी डॉक्टर संतोष दळवी तर सचिवपदी सुनील रेपाळ यांची निवड जाहीर करण्यात आली. या पत्रकार परिषदेत बोलताना डॉक्टर संतोष दळवी यांनी 2024-25 या वार्षिक कालावधीत मोडनिंब रोटरी क्लबच्या माध्यमातून पाणी व्यवस्थापन, पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्ष लागवड, युवकांसाठी विविध कार्यक्रम, शाळांच्या प्रगतीसाठी विविध योजना, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे अशा प्रकारच्या विविध योजना, कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ मोडनिंब राबवणार असल्याचे डॉक्टर संतोष दळवी म्हणाले. यावेळी माजी अध्यक्ष औदुंबर पाटील, माजी सचिव डॉक्टर सुहास खडके, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रशांत कोल्हे, रोटरी सेवा ट्रस्टचे डॉक्टर गोळवलकर, डॉक्टर वागज, माणिक कणसे, सज्जन पाटील, निलेश गिड्डे, नागनाथ कोरडे, बापू व्यवहारे, धोंडीराम मराळ तसेच सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते.